तो माणूस जर खासदार म्हणून आपल्याला निवडायचा असेल तर मराठा समाजाने एक मत त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि आप आपल्याला फक्त करायचं एवढंच आहे की निशाणी टीव्ही ना घराघरात पोहोचली पाहिजे आणि ती फक्त आपल्याला आपल्याला आपल्या गावामध्ये जाऊन प्रत्येकाच्या घरामध्ये मराठा समाजाच्या घरामध्ये जाऊन टी व्ही च पोहोचली पुढच्या पाच दिवसांमध्ये काम होईल कारण तुम्हाला माहिती मतदान केंद्रावर गेल्यावर लोक प्रश्न विचारणार आहे का हर्षवर्धन जाधव उभे आहेत का आपल्याला फक्त म्हणायचं हो ते जर म्हटले त्यांची निशाणी काय तर आपलं सांगायचं टी व्ही समाजाने जरी मागच्या वेळेस लाख त्र्याऐंशी हजार मतदान केलं होतं तेवढ्यांनी जरी मतदान परत केलं तरी आमचा खासदार होऊ शकतो म्हणजे <प्राँगे> तरुणांची जवळपास दहा ते बारा टक्के मतदान वाढलेले दहा ते बारा टक्के मग तरुणांचा रोष या दोन्हीवर आहे कारण आमच्या आहे बहिणीवर चार्ज आणि आम्हाला अडीच वर्ष फसवलं म्हणून जरी दहा टक्के दोन लाख त्र्याऐंशी हजारचे दहा टक्के जरी झाले तर अठ्ठावीस हजार होता आणि अठ्ठावीस हजार प्लस जरी झाले तर तीन लाख पंचे पंचवीस हजार पर्यंत आपण पोहोचू आणि त्यामुळे कुठंही शांता कुशांता न घेता सरळ सरळ आपण मराठा समाजाने मराठा समाजाचा उमेदवार म्हणून आशादान जाणव <प्राण> यांना फाटा केलं पाहिजे अशी माझ्यासारख्या सर्वसामान्य मराठा स्वयंसेवकाची इच्छा आहे बाकी नेम आहे समाजाला घ्यायचं आहे समाजाला कोणाच्या माग राहायचं कोणाच्या पुढे जायचं पण समाजाने पहिले विचार करायचा की माझ्या आई बहिणीच्या अंगावर जर कोणी लाठी हल्ली असती तर तुम्ही त्याला मतदान केलं असत का जर त्याला मतदान केलं समजायची बाकीचा विषय आपला संपला एक